lonar तालुक्यातील किनगाव जट्टू येथील मुख्य रस्त्यावरील प्रवासी निवारा हा जिथे एस टी बस थांबते त्या ठिकाणी न बांधता दुसऱ्या ठिकाणी बांधण्यात आला. त्यामुळे प्रवाशांमध्ये तीव्र नाराजी आहे. संबंधित यंत्रणा प्रवाशांची नाराजी दूर करणार का, असा सवाल विचारला जात आहे. किनगाव जट्टू येथे आठवडी बाजार भरतो. या बाजाराला आठ ते दहा गावातील नागरिक तसेच शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींसह प्रवाशांची वर्दळ असते. अनेक वर्षापासून किनगाव जट्टू येथे प्रवासी निवाऱ्याची आवश्यकता होती. मात्र चुकीच्या ठिकाणी प्रवासी निवारा बांधण्यात आला की अशा ठिकाणी प्रवासी बसतच नाहीत व त्या ठिकाणी बसही थांबत नाही. बस वेगवेगळ्या ठिकाणी थांबते आणि प्रवासी निवारा वेगवेगळ्या ठिकाणी बांधण्यात आला आहे. बुमराळा, देवानगर, बिबखेड, सावरगाव तेली, वजराघाव, lonar, किनी, दायफळ या गावातील प्रवासी त्या प्रवासी निवाऱ्यात जर बसले तर त्यांना लोणारकडून एस टी बस आली तर ती दिसत पण नाही आणि कळतसुद्धा नाही. आणि बीबी दुसरबीडकडे जाणाऱ्या प्रवाशांनासुद्धा या निवाऱ्याचा फायदा होत नाही. मग सार्वजनिक बांधकाम विभागाने अशा ठिकाणी प्रवासी निवारा का बांधला असा प्रश्न आता प्रवाशांना पडला आहे. चुकीच्या निर्णयामुळे प्रवाशांचे मात्र प्रचंड हाल होत आहेत. वरिष्ठांनी यामध्ये लक्ष घालून ज्या ठिकाणी एस टी बस थांबते अशा ठिकाणी प्रवासी निवारा बांधावा अशी मागणी किनगाव जट्टूसह परिसरातील प्रवासी करीत आहेत. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी रोशन चव्हाण. Live Maharashtra zone न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
काहीच नाही, दुसरी कॅन्टीन करायला lonar रोडवर एक, इकडं दवाखाना, सरकारी दवाखाना इकडं कुठंतरी.
आज ह्या किनगाव जट्टू बस स्टँडवरली जी अ, सार्वजनिक कॅन्टीन एस टी कॅन्टीन असते, ही सार्वजनिक बांधकाम विभागाने ह्या ठिकाणी जिथं बांधायची तिथं न बांधता त्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आणि स्थानिक काही पदाधिकाऱ्यांनी संगनमत करून ही ज्या ठिकाणी बांधायची तिथं न बांधता लोणारकडे जाणाऱ्या प्रवाशांना इथे येऊन बसायला बरोबर नाही, कारण इथं बस येतच नाही, ती lonar जाणारी तिकडूनच परत जाते. त्यामुळं ही जी कॅन्टीन या ठिकाणी बांधण्यात आलेली, ही जिथं बस थांबा आहे त्याच ठिकाणी योग्य ठिकाणी बांधण्यात यावी अशी वरिष्ठ बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांनी याची तात्काळ दखल घेऊन ही जी कॅन्टीन या ठिकाणी बांधलेली आहे ही या ठिकाणी न बांधता जिथं लागते, जिथं आवश्यकता आहे तिथंच बांधावी आणि ज्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी काही संगनमत केले असेल त्याची योग्य ती चौकशी करून याची पूर्णशी दखल घ्यावी अशी किनगाव जट्टू गावाच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतो.